घ्या घ्या लवकर.
सखे चल ग सखे पंढरीला.
चंद्रा कुठे आहे? हात वरती करायचं, दोन्हीकडे एक एक चान्स जाणार आहे, ठीक आहे? ओके. तर शब्द आहे चांद, चंद्र. चला तिकडे हात वरती ना.
नमस्कार मंडळी, मी kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अ, संध्याकाळची वेळ आहे आणि आज आम्हाला आलंय आमंत्रण, म्हणजे चुलत भावाच्या मुलाचं अ, वाढदिवस आहे, पहिला वाढदिवस आहे. तर जायचं आपल्याला आज खारघरला. मेन म्हणजे इकडे शिटू वगैरे निघाले, इकडे बघा शिटू निघाले खारघरला जायला. अ, आणि इकडे मॅडम. तर आम्ही आता निघणार आहोत इकडून ना. कसा जायचा? झुकझुक गाडी अगेन गाडी ना. हा, तर बघा खारघर स्टेशनला उतरलोय. खूप गर्दी होती ट्रेनला, त्यामुळे येता वेळीची म्हणजे ट्रेनचं काय हे केलं नाही. तर खारघर स्टेशनला उतरलोय, बंड्या भेटले आपल्याला ट्रेनमध्येच, प्रशांत तांबे ते पण आलेत. आणि इकडे बघा पाठीकडे गर्दी. आपल्याला बहुतेक करून तिथून बस भेटेल, बसने जाऊ नाहीतर रिक्षाने, बघूया, अजून प्लॅन नाही. बसला जास्त गर्दी असेल तर. आणि असा हा खारघर स्टेशन. तर बघा खारघर सेक्टर बारा मध्ये पोहोचलोय. आणि इकडे असा हा हॉटेल आहे प्रणाम. आणि इकडे खालती बर्थडेची पार्टी आहे. तर इकडे खालती सजवलेलं आहे, समोरच हे लिहिलेलं आहे बघा भार्गव हॅपी बर्थडे. तर इकडे असा five star three star five star काहीतरी आहे. तर इकडे बघायला इकडे भार्गवचा बर्थडे. तर इकडे बघा, नमस्कार. तर असा सजवलेला आहे. पाहुणे आले सगळे. हो हो, तर बरीच मंडळी आले. तर स- पहिलाच ज्यूस आलाय, कोल्ड्रिंक. आणि इकडे भार्गव कुठे गेला तू? रडायला लागला वाटतं काय? कुठे रडायला लागला काय? Birthday boy.
भार्गवसाठी. तर भार्गवच्या वाढदिवसानिमित्त मी मनोज आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आणि आज खूप सारे मनोरंजन, लहान आणि मोठे सर्वांसोबत खूप सारे मनोरंजन मी घेऊन आलोय. सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला सर्वांना विचारायचे, तुम्ही सर्वांनी भार्गवला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात का? कोणी कोणी दिल्यात? असं हात वरती करूया जरा. ओके, तुम्ही नाही दिल्या?
अच्छा, एक काम करूया आपण सर्वांनी अगोदर भार्गवला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया, सर्वांनी मिळून देऊया सामूहिकरित्या, म्हणजे मलाही कळेल की माझ्यासोबत किती लोक जुळत आहेत इथे. तर एका वेगळ्या पद्धतीने आपण शुभेच्छा देऊया त्याला. तर सर्वांनी इथे इथे हजर असलेल्या सर्वांनी आपले दोन्ही हात वरती करायचे, सर्वांनी, लहान मोठे सर्वांनी, हा सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करायचे. मी एक दोन, हा लास्ट वाले तुम्ही पण आहे याच्यामध्ये, या येस. तर सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करायचे. मी एक दोन तीन काउंट करणार, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि टाळ्या वाजवत हॅपी बर्थडे भार्गव जोरात म्हणायचं, ठीक आहे? नाही केलं अजून हात वर. Okay, ready, one two three, happy birthday. आवाज नाहीये. क्या बात है, जोरदार टाळ्या भार्गवसाठी सगळ्यांच्या. अच्छा, सगळ्यांना मराठी समजते? कोणाला नाही कळत? आपकी मम्मी आई है? व्हेरी गुड. नाही आली आहे? आणि तुम्हाला कुठली भाषा लागते? मम्मी आली आहे का कोणाची? हात वरती करा ज्याची मम्मी आली आहे. हे खरंच नाही आली यांची मम्मी. पप्पा आले तुमचे? पप्पा पण नाही आले? पण तुम्ही डायरेक्ट आलात इथे? कोण आलंय सोबत तुझ्या? काका आले, व्हेरी गुड. तुझ्यासोबत कोण आलंय? काय कोण आलंय? नाही माहिती. कोण आलंय? चाची. चाची, ओके. हा, कोण आलंय सोबत? अरे हात का नाही वरती केला? तुझ्यासोबत कोण आलंय? अच्छा, तुम्ही दोघे एकच आहे, व्हेरी गुड, ठीक आहे. अच्छा ठीक आहे, जाऊ द्या, मम्मी पप्पा सोडा. मम्मीवर प्रेम करतात तुम्ही लोक? दोन्ही हात वरती करा मम्मीवर प्रेम करने वाले. मम्मा को प्यार करने वाले दोनों हाथ ऊपर करेंगे. जल्दी, व्हेरी गुड. चला फायनल करतो तू. आणि दोन्ही पाय वरती करा, करा. पप्पा को प्यार करने वाले पैर ऊपर करो. नोबडी लव्ह डॅडी. कोण नाही करत पप्पांवर प्रेम? करते? पायवर कर. तर मी पहिला राऊंड खूप सिंपल आहे ना. मी तुम्हाला काही वस्तू आणायला सांगणार आहे. त्या वस्तू तुम्ही तुमच्या मम्मी पप्पा अंकल आंटी ताई सायलेंट कर त्यांच्यासोबत कडून घेऊन यायचं, ठीक आहे? आणि जो पण पहिले येईल माझ्याजवळ त्याने मला येऊन पहिले द्यायची टाळी. दे टाळी दे ना, अशी टाळी द्यायची, ठीक आहे? अशी टाळी. Very good. Kiss them ten time, ten time हा, दहा वेळा. व्हेरी गुड. हे देऊन ये ना परत. Very ठीक आहे, रेडी, नेक्स्ट राऊंड. लवकर जायचं या राऊंड मध्ये आणि एक व्हाईट कलरचा रुमाल घेऊन यायचा आहे. खूप fast, come on, get white colour का रुमाल. लवकर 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 लवकर, हा, fast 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 fast, very good, क्या बात है. काय नाव?
शौर्य.
शौर्य. कोणाचा आहे हा रुमाल? काका है ना? Okay, very good. अजून कोणी आणलं? हा, ही केम फर्स्ट ना, तो पहिले आला. बाकीच्यांनी रिटर्न करा आणि thank you बोला. जा जा लवकर रिटर्न करा आणि thank you. हलायचं बोलायचं बिलकुल नाही. जोपर्यंत मी ओव्हर म्हणत नाही तोपर्यंत हलायचं बोलायचं बिलकुल नाही. ठीक आहे, ओव्हर म्हटल्यानंतर बोलायचं. ठीक आहे, ओके. बघू एक ट्रायल राऊंड. अच्छा, स्टॅच्यू बनताना वेगवेगळ्या पोज मध्ये स्टॅच्यू बनायचं, म्हणजे फनी, हॉरर, फंकी पोज बनवायचा. ठीक आहे, रेडी, स्टॅच्यू. पोज नाही दिला. ओव्हर ओव्हर ओव्हर. परत एकदा करूया. Ready, statue. Great, over, very good, statue. कळाला गेम हो की नाही? आवाज द्या जरा, आवाज द्या रे, बोला तुम्ही लोक. हा हा, पण स्टॅच्यू हा नाही बोलत मी, अजून ओव्हर नाही बोललो ना. तुम्ही ओव्हर बोलल्याशिवाय काहीही करायचं नाही. हा? मी तुम्हाला आउट करायचा प्रयत्न करेल, आउट व्हायचं नाही. ठीक आहे, रेडी, स्टॅच्यू. कळाला गेम? What over बोललो मी मग? ठीक आहे, असं उत्तर नाही द्यायचं जोपर्यंत ओव्हर नाही होणार. ठीक आहे, परत एकदा स्टॅच्यू. ज्याला गेम समजला त्याने हात वर करा. ओके, बाकीच्यांना समजलं. Very good, over over over. आता कळालं ना, मी आउट करणार पण आउट व्हायचं नाहीये. बघूया कोण बेस्ट स्टॅच्यू बनतोय. आता जेंट्स घाबरले, किती दहशत मध्ये आहे तुम्ही. हा, इतकं घाबरायचं कारण नाही. काय वाटतं, मुली स्टॅच्यू होतात की नाही सर? बाजूला जरा, पण त्यांनी हात वरती केलेला. होऊ शकतात. अच्छा, होऊ शकतात, ठीक आहे, पण नाही साठी हात वर केला. श्रेया मॅडम, का असं वाटतं तुम्हाला की मुली स्टॅच्यू नाही होऊ शकत, असं का?
नाही सांगू शकत ते एवढं मी, पण नाही होत मुली स्टॅच्यू.
काय म्हणजे कारण काय असं काय म्हणजे का नाही होऊ शकत?
जास्त बडबड करायला लागते.
हा, दिसतंय. ठीक आहे, तुमचं चॉकलेट आहे. एनिवे, हा चला, काय नाव?
शरयू पारदुले.
ओके, शरयू मॅडम. हा, छान, तुमचं नाव खूप सुंदर आहे शरयू. आणि मला सांगा, का तुम्ही एक स्वतः महिला असून हात वरती केला, का तुम्हाला असं वाटतं मुली स्टॅच्यू होऊ शकत नाही?
कारण बायकांना कसं इकडे हेअरस्टाईल करायला लागते किंवा काही एक
हालचाल करावी लागते. हा, छान. तुम्ही दोघींनी पण केलं ना? तू केलंस. ओके, काय नाव? हा, नाव नाव सॉरी, प्रगती.
प्रगती पारदुले. प्रगती पारदुले.
का तुला असं वाटतं मुली स्टॅच्यू होऊ शकत नाही?
मेकअप
पण मेकअपसाठी स्टॅच्यू व्हावं लागतं ना. हा ठीक आहे. आणि अजून कोणी हात वर केला होता? कोणीच नाही ना? ओके, ठीक आहे. अजून भार्गवचे डॅडी दोन, अजून बस दोनच जण आहे. ठीक आहे. एनिवे, तुम्ही का म्हणता असं की होऊ शकतात?
स्टॅच्यू म्हणजे नॉर्मली रेस्ट करताना किंवा नॉर्मली जेवढं मला माहिती आहे, लेडीज दुपारचं जास्त झोपतात.
म्हणजे झोपेत असताना स्टॅच्यू होतात असं म्हणायचंय, बाकी बडबड करतात. हा ओके, चला. काय नाव?
अमृता.
अच्छा बोला, का होऊ शकतात त्या स्टॅच्यू?
काही करू शकतात जगात.
म्हणजे काय म्हणणे म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे म्हणजे का नाही स्टॅच्यू होऊ शकत? होऊ शकतात की.
सगळं करू शकतात, स्टॅच्यू पण होऊ शकतात. ओके ठीक आहे, छान. चलिए ठीक आहे. तर ज्यांना वाटतं होऊ शकतात छान, ज्यांना नाही वाटत ते पण छान, बट मला नाहीच वाटत की मुली स्टॅच्यू होतात. एनिवे, काय नाव?
दिव्या.
काय नाव?
स्वीटी.
वाव, बघा या दोन मुली स्टॅच्यू आहेत तरी नाव सांगतायत. It's means मुली नाही आहे इथे. एकदा सर्वांनी भार्गवची मम्मी, भार्गव आणि भार्गवचे पप्पा तिघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. ओके मॅम, सर, तुम्ही बघा लहान मुलं नेहमी खेळतात, त्यांना बोलायची गरज नसते खेळायला जा वगैरे, पण मोठ्यांना सांगावं लागतं खेळूया, मजा करूया. आज तुमचे सगळे फॅमिली मेंबर्स आले, तुमचे फ्रेंड्स कलिग्स आले तिथे, मला तुमच्या तिघांकडून एक छोटी मदत हवी आहे. आणि हे छोटे छोटे मित्र आहेत, तुम्ही पण हेल्प करा मला, करणार ना? ठीक आहे, व्हेरी गुड. तर काय करायचंय, आपण सर्वांनी मिळून जायचं. तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरकडे जा, तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीकडे जायचं, फ्रेंड्सकडे जायचं आणि जास्तीत जास्त लोकांना पकडून इथे फ्लोअरवरती घेऊन यायचंय. Go and get everybody. Come on music D J. जा घेऊन या लवकर सगळ्यांना, जा फॅमिली मेंबर्सना. या आणि सगळ्यांचा कार्यक्रम नाही घेत इथे, बिलकुल लाजू नका. आपण काही खेळ खेळणार आहोत जे पुढच्या दहा मिनिट फक्त चालणार आहे, मे बी कमी असेल. तर हा या या, ज्यांना यायचं त्यांनी या, जॉईन करा. तुम्ही येताय का? या मॅडम या, तुमच्या मागे कोणच नाही. या. यांचं नवीन लग्न झालेलं आहे. ओके, बुलाया नाही बाकी, चलो ठीक आहे. ओके, किती दिवस महिने झाले लग्नाला?
होईल आता एक महिना.
एक महिना पूर्ण होईल. डेट काय आहे
अं, परवा सतरा
लग्नाचं? डेट काय आहे?
सतरा फेब्रुवारी.
सतरा फेब्रुवारी. क्या बात आहे. उखाणा आणि भार्गव तुम्ही शपथ नाही घेणार. हा हा, कारण तुम्ही आज पेमेंट करताय ना आम्हाला. ओके थोडी चला की मी इथे फक्त जेवायला आलेलो. Done, very good. मी पण मी पण ओके. आता इथून कोणीच बाहेर पडणार नाही. ठीक आहे, चला स्टार्ट करूया गेमला. मी ओके, ठीक आहे. एनिवे, काय नाही काय नाही. तर एक पासून ते पंचवीस माझ्या राईट हँड साईडला वा, एक ते पंचवीस इथे, हा, आणि बाकी सव्वीस पासून ते पन्नास या बाजूला. ठीक आहे, माय साईड. ओके, चला स्टार्ट करूया. बघा मॅडम, बिलकुल नवऱ्याला बघून टीम लूज नाही करायची आहे, पूर्णपणे टीमची साथ द्यायची आहे तुम्हाला. हा हा, व्हेरी गुड. सर, बायकोला बघून बिलकुल टीम लूज नाही करायची, आपल्या टीमची साथ द्यायची पूर्णपणे. कसं होतं, जेंट्स बिचारे खूप हळव्या मनाचे असतो आपण. बघा सगळ्यांना हसायला आलं है ना? का ते वरतून नारळ, हो नारळ वरतून. व्हेरी गुड, एकदम नारळ कसं. आणि समोर आपला पार्टनर असेल, लेडीज मेंबर असेल तर मेल्ट होऊन जातो आपण, है की नाही? बिलकुल मेल्ट नाही व्हायचं आपण, आपल्या टीमची साथ द्यायची पूर्णपणे, लक्षच द्यायचं नाही ते. हा, एकदम फोकस राहायचंय. कॉन्फिडन्स नाही दिसत आहे मला याचा. हा, व्हेरी गुड, असं पाहिजे. हा, बिलकुल बघू नका, विसरून जा. हो काय? अरे बायको किती खुश होतो ना, हो विसरून जा बोलल्या. सात जन्मों का साथ है तुम दोनों का. हा सातवा जन्म आहे समजा. मागून अरे रे आलं म्हणून बोललो. ओके चलिए, ओके. अरे रे बिचारी फसली असं ना. ओके ठीक आहे, चलिए. ओके, तुम्ही गडबड केली आहे भार्गवच्या मम्मीच्या टीमने, तर दहा पॉईंट गेले इथे. इथे भार्गवच्या पप्पांच्या टीमला टेन पॉईंट मिळालेले आहेत. हे बघा इथे इथे गडबड केली. ओके चला नेक्स्ट, थोडा पुढे जा, तू पुढे जा. ओके, जल्दी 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 जल्दी, कमान, पटापट पटापट, मागे पुढे करा, मागे पुढे करा, मागे पुढे करा, मागे पुढे. हा, आणि यस मध्ये आवाज द्यायचा जोरात जोरात. Thank you D J. परत एकदा भार्गवच्या पप्पांच्या टीमने नेलाय. उभं राहा. भार्गवची मम्मी, जेव्हा मी अनाऊन्स केलं होतं की हे तुमचे लीडर आहे, त्यांनी हुंका चू नाही केलं, तेव्हाच मला कळालं तुम्ही हारणार आहे, because तुमच्या टीमला बिलकुल आवडलं नाहीये. ओ my, काय करायचं नाही, शून्य सांगितला तर गोल करा, है ना, सगळ्यांनी मिळून. एक सांगितला तर एक सरळ लाईन, दोन सांगितलं तर दोन लाईन नाही, दोनचा आकार, हा दोनच्या आकारात उभं राहायचं. दोन लाईन केला तर अकरा होणार ते, हा ना, तर दोनचा आकार करायचा, त्याच्या आकारात आला बाबा, आला आला, फायनली केला आहे ते. दहा गुण मिळालेले, क्या बात आहे, दहा गुण मिळाले. जरा टाळ्या वाजवा, खुश व्हा. व्हेरी गुड, दहा गुण मिळाले तुम्हाला, सत्तर आणि दहा. व्हेरी गुड, खेळा खेळा खेळा, बिंदास खेळा, लवकर लवकर आता फॉर्म करायचं, बिंदास खेळा, घाबरू नका, एकदम शेलमध्ये राहू नका. थोडा कोना कोपरा लागला तर लागू द्या, बिंदास. ठीक आहे, तर बनवायचं खूप सिंपल आहे. तुमचा आवडता नंबर सांगतोय, हा, करा कम्प्लीट, शून्य. ओके, लवकर.
Thank you. आवडता नंबर बोललो काय खुश. Hello thank you. हा हे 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 कुठपर्यंत आहे? ऐंशी भाषा येत असेल तर चालेल, फक्त तो शब्द प्रॉपर त्याच्यामध्ये हवा. ठीक आहे, ओके. शब्द इतका छान आणि सुंदर आहे ना, मला वाटतं जगात असली कुठे कुठलीच भाषा नाहीये जे या शब्दावरती गाणं बनलं नसेल. प्रेमाचा शब्द आहे हा, आणि प्रेम म्हणजे खूपच असतं, म्हणजे लहान मुलांचं, मम्मीचं, पप्पाचं, सगळ्यांचं प्रेम असतं. ओके, तर तुम्ही कुठेही ही सुरुवात करू शकता. इव्हन that की बाळांवरती पण गाणं आहे, प्रेमी प्रेमिकावरती पण गाणं.
हजारों में एक हजारों में मेरा यहाँ कोई रकाब नहीं है.
हे गाणं आहे. अच्छा अच्छा अच्छा, हे वो गाणं एकदम.
इसका एक स्पेशलिटी है, हम लोग के गाव में फंक्शन होता है म्हणजे जेव्हा तेव्हा ह्या सगळे गाणे.
काय हात वर करा, गाणं गातात. ओके, झाली आहे. अरे हात वर करा जल्दी. अरे वा, व्हेरी गुड,
चांदोबा चांदोबा जागलास का?
व्हेरी गुड. तीन झाले, आता पण हे जिंकतायत. हा एक मिनिट. हा
चंदा है तू
मेरा सूरज है तू,
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी विठ्ठल.
क्या बात है, वा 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 वा. सहा गाणी झाले, चारच झाले. अरे हा पण हे पहिल्या लाईन मध्ये तुम्ही फक्त जेवणार ना सगळे, मला समजतंय. हा गाणं गाणं
चांद सिफारिश
जो करता हमारी बेटा वो उनको बता. अरे ठीक आहे, घ्या घ्या लवकर.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
चंद्रा कुठे आहे? हा पंढरीला चंद्र कुठे आलाय? तर बघूया कोणती टीम जिंकते. आणि फायनली आपण तुमच्या सरप्राईज गिफ्ट कडे आलेलो आहे. फायनली तुम्हाला सरप्राईज काय आहे ते इथे तुम्हाला कळणार.
पास करायचंय माग, माग पास करायचंय, माग पास करायचं बघ.
ठीक आहे, तर सुरू करूया. पासिंग the pass वाला राऊंड आहे. बलून चुकून पण फुटायला देऊ नका तुमच्या जवळ. हा बलून फक्त हे दोघेच फोडू शकतात, अजून कोणीच नाही.
बोललो ना मी.
लास्ट मेंबर कोण आहे या टीम मध्ये? करणार समोर बघा, दोन्ही हात वरती करा आणि मागच्या मेंबरला फुगा द्या. ओके, चलो. हा वरतून द्यायचा आहे. वन टू थ्री बोललो ना अजून मी. चलो, वन टू थ्री पास. कमान, आवाज कर, आवाज कर, लवकर लवकर, fast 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 fast.
बापरे, जंप करा, जंप, जंप. लहान मुलांसाठी बर्थडे कॅप्स आणि बर्थडे मास्क आहे. लहान मुलांनी हे कलेक्ट करून घ्या, बर्थडे कॅप्स आणि बर्थडे मास्क घ्या, पटापट घ्या.
हे लाव तो, लावतो, फोटो काढतो पहिला. घ्या पटकन. उभं सगळ्यांनी लावलं, लाव पटकन.
आपल्याकडे काही चॉकलेट राहिले जे आपण पटापट देऊया तुम्हाला. अरे हा, ते, अ, ते दोन आपलं गेम एक आपल्या हे दोन हे दोघे राहिले होते, सो हे कंप्लीट करतोय पहिले.
हे लावा पटापट, हे लावा पटापट.
हा, तुम्ही पहिले चॉकलेट घ्या. हा, अजून पाणी तर चालू आहे. व्हेरी गुड, ठीक आहे. पहिले चॉकलेट तुम्हाला. हा, पहिले सुरुवात तुमच्याकडून करूया.
अरे लावा पटापट.
एव्हरीवन प्लीज सायलेन्स. काय नाव? आशिष उखाणा घेतोय. जे न्यूली मॅरिड कपल आहेत त्यापैकी तुम्हाला आवाज जाणार, मी त्यांना आता काय समोर बोलवत नाहीये सारखं सारखं, तर तुम्ही सगळ्यांनी थोडीशी शांतता राखा आणि आपण उखाणा पहिले ऐकूया आशिषचा.
अरे तुम्ही लावत ना यार, पहिला तो लावायचा.
अ, शिवरायांचे कार्यकर्ता सर्वांना कळेना, मला तुला माझं प्रेम कळेना.
काय बात आहे. चलो, wish you many many happy married life दोघांना. अँड आम्ही अॅनिव्हर्सरी पण करतो. समजलं ना? Very good. Okay. जमिनीवर सांडलेले असतात, फ्लोअरवरती सांडलेले असतात. किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला? क्या बात आहे, पस्तीस वर्ष. टाळ्या वाजवा जरा. तुम्हाला लग्नाची डेट, मंथ आणि इयर आठवतं का? ए थांबा ना, मग काय, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या. हा, सतरा मार्च आहे का? हा, अहो यांच्यासोबत केव्हा केलं ते बोला ना तुम्ही. भा- भलती कुठं सतरा सतराला कोण बघितली काय माहिती तुम्ही. अरे म्हणजे मार्च म्हणजे आत्ताच ना? मार्च आता दोन एक दिवसात. सतरा मार्च नव्वद, ते अठरा बोलतायत, पण अठरा मार्च नव्वद का? अठरा मार्च बरोबर आहे, एकोणीसशे नव्वद अठरा March. Let's start the countdown. Ten, nine, six, five, four, three, two. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, जोरदार टाळ्या वाजवायच्या. कमान, टाळ्या वाजवत राहायच्या. Keep clapping.
क्लोजअप मध्ये घ्या हिचा, क्लोजअप मध्ये घे, पुढून घे, पुढून घे, पुढून घे हिचा.
हो हो हा, एकदम असं घेऊ का?
हा पूर्ण असा. आणि ह्यांचा पण घे, ह्यांचा पण घे. हे होतं ते जेवणात पहिली रांग लावणार आहे.
हेच होते ना? हा हा, हेच होते ना?
अण्णांना घे, अण्णांना घे. फुल पद्धतशीर जेवताय.
अण्णा पद्धतशीर ना एकदम?
हा, खास कारवारवरून बर्थडे साठी आलेले आमचे सुभाष पारवे.
कुठून कुठून?
कारवा कारवार कारवारवरून बर्थडेला खास आलेले आमचे सुभाष पारवे आणि हे आमचे गावचे अध्यक्ष काय ते बोलतात ना रे, ज्येष्ठ नागरिक मनोहर लावळे.
कारवा. हो, ज्येष्ठ नागरिक. तर इकडे जेवायला लाईन लागलेली आहे.
अशा तऱ्हेने तोंड लपवलेले आमचे पहिल्या रांगेतले सदस्य.
हा, पहिल्या रांगेतले सदस्य आलेत.
अशा तऱ्हेने आमचे तोंड लपवलेले पहिल्या रांगेतले सदस्य. ह्या दोघी पण अशाच होत्या.
खा- खास बर्थडेला नाही जेवायला, खास बर्थडेला नाही जेवायला. नाही हा उंबर शेतकरी खास जेवायला ना?
तुम्ही काय जवळची माणसं आहात.
हो काय?
हो, आम्ही लांबची आहोत.
हा, कुठे लांब राहता एवढी?
बोरिवली.
हा हा, हा.
असा पाय टाकला की बोरिवली, असा पाय टाकला की अंधेरी.
बस एवढंच, दुसरं काय नाही. बोरिवली इथं राहता, बोरिवली.
तुम्ही इथेच राहता.
हम्म, बोरिवली इथे आली.
खास माणूस मागवला कारवारवरून.
हा बघ, आमच्याकडे विरारवरून मागे गेलो आम्ही, विरारवरून.
त्यांना चालतं, आम्हाला नाही चालत.
चालतं काय?
पंप आहे सोबत न चालायला काय.
तर बघा मस्तपैकी बर्थडे वगैरे झालाय, जेवण वगैरे. जेवणाला थोडं गर्दी होती, गर्दी म्हणजे आम्ही लेट झालेलो म्हणून ते जेवणाची काही जास्त व्हिडिओ केली नाही. लास्ट लास्ट पर्यंत राहिलोय आम्ही अजूनपर्यंत. तर बघा अजून अक्षय वगैरे पण आहेत लास्टवाले, विरारवाले पण आहेत अजून. अ, विरारवाला लास्ट आहे माणूस इकडं. आणि सगळी पार्टी वगैरे झालेली आहे सगळ्यांची.
ए स्वीटू इथे या. इथे तुझा स्नॅप काढतोय.
तर अ, इकडे सगळे गिफ्ट वगैरे गाडीत भरलेत आणि सूरज वगैरे येतोय, आता निघायचं आहे, पॅकअप करायचं आहे.
नीट काढूया. बाबा नीट काढूया. या इथे या.
तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.